दर्शको नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत. सध्याला मी आहे पंढरपुरातील सावरकर चौकात. सावरकर चौक म्हणलं तर या ठिकाणी रहदार खूप जास्त असते. पंढरपुरात असलेले नवीन बसस्थानक असू द्या, स्टेशन रोड असू द्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून येणारा रोड असू द्या, या सर्व रस्त्यांमुळे या ठिकाणी ठिकाणी ट्रॅफिकचे प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे. हे ट्रॅफिक कंट्रोलमध्ये आणण्यासाठी पंढरपुरातील नगरपालिकेने काही वर्षापूर्वी या ठिकाणी ट्रॅफिक लाईटची सुद्धा व्यवस्था केली होती, परंतु आता पाहायचे झाले तर याची अवस्था खूप बेकार आहे. सध्याला बघ बघताय तुम्ही की ही सर्व धूळ खात बसली ट्रॅफिक लाईट, परंतु ट्रॅफिक लाईट जरी नसल्या तरीही या ठिकाणी ट्रॅफिक पोलीसचीही चोवीस तास व्यवस्था नसते. सध्याला बघायला गेलं तर ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी अवेलेबल नाहीत, त्यामुळे ट्रॅफिक खूप जास्त वाढतंय आणि याचा फटका शहरी लोकांना तर बसतोच, परंतु ग्रामीण भागातून येणाऱ्या लोकांना सुद्धा याचा फटका बसतो. तरीही या ठिकाणी काही लोक आहेत, त्याच्या त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया की हे ट्रॅफिक लाईटबद्दल काय चाललंय सध्याला. नमस्कार, या ठिकाणी ट्रॅफिक लाईट कधी लावलेले?
नमस्ते. पाच ते सात वर्षापूर्वी लावली होती, पण एक दिवस डेमो घेतला, त्याच्यानंतर एक दिवस डेमो घेतला, सकाळ संध्याकाळ चालू ठेवली, त्याच्यानंतर बंद.
बर. बर.
हा. आणि हा चौक म्हणजे इथं हॉस्पिटल वगैरे अ, भरपूर आहेत, त्याच्यामुळे डॉक्टरांचे पेशंटची येणे जाणे भरपूर आहे आणि ट्रॉफिकचं वगैरे भरपूर आहे.
हम्म. बर.
सकाळी आठ वाजून म्हणजे कमीत कमी पहाटे सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत ह्या रस्त्याला पूर्ण ट्रॉफिक आहे आणि गाड्या हा गाड्या पूर्ण भरधाव वेगाने जातात.
बर.
इकडून एक रस्ता आहे, खाली एक आहे, वरून एक आला आहे ते आणि गतिरोधक वगैरे चौकात नाही आहे, त्याच्यामुळे पण कमीत कमी दिवसातून एक दोन गाडी स्लिप होऊन किंवा समोर क्रॉस असं कट वगैरे मारामारी हा ह्या रस्त्याला दिवसभर रोज कमीत कमी रोज तर आहे.
बर. ट्रॅफिक पोलीस असतात का या चौकात?
ट्रॅफिक पोलीस असतात, पण ते त्यांना काय काम आले तर साईडला आजूबाजूला असतील लक्ष, पण तरी पण गर्दी भरपूर असल्यामुळे
त्याच्यामुळे ट्रॅफिक काय मॅनेज होतंय का नाही?
मॅनेज होत नाही ट्रॅफिक वगैरे.
बर.
हम्म.
तर तुम्ही पाहू शकताय पंढरपुरातील असलेल्या सावरकर चौकामध्ये ट्रॅफिकची काय अवस्था चाललेली आहे. येथे वाढत्या र- रहदारीमुळे आणि ट्रॅफिकच्या लाईटीची व्यवस्था नसल्यामुळे या ठिकाणी खूप जास्त ट्रॅफिक होतंय. तर येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ही सर्व कोण नीट करेल आणि ट्रॅफिक लाईट कोण सुरू करेल याच्याबद्दल पाहण्याचे आपल्याला तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सर्व प्रॉब्लेम्स, ह्या सर्व समस्या कोण ठीक करेल हे हे पाहणे निवडणुकीमध्ये या ट्रॅफिकच्या समस्या कोण नीट करेल हे पाहणे खूप जास्त महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट आर्यनसोबत प्रज्वल नागने, Parivartan News, पंढरपूर.